वेदनेनं सैरभैर व्याकुळ मन झालं जेव्हा माझ्या मैत्रिणीला संवर्ग एकमध्ये पाहिलं. परवा पाहिले होते तिला, ठीकठाक वाटली. अहो परवा पाहिले होते तिला, ठीकठाक वाटली. एवढी मोठी गोष्ट तिने काळजात साठवली. अपार दुःख आणि वेदना देवानं तिच्या वाट्याला दिल्या. दुःखाच्या आट्या तिच्या चेहऱ्यावर कधी नाही दिसल्या. कसं विचारू मी घटस्फोट कधी झाला? कारण कालच तर पाहिलं बाजारात तिची पिशवी नवऱ्यानं धरताना. अहो सुट्टीत ही दोघांनी काश्मीरची ट्रिप केली, ॲनिव्हर्सरी दोघांनी आनंदात सेलिब्रेट केली. अचानक असे काय झाले? दोघे अचानक विभक्त झाले. शेजाऱ्यांना पाजाऱ्यांना कोणाला माहीत नाही. बदलीसाठी केलं हो, एका दमात सांगून टाकले. मुलगा दहावी बारावीला आहे, जेई नीटची परीक्षा देतो आहे. सिंगल पेरेंट म्हणून लाभ मिळणार, आपण फक्त शुभेच्छांचा वर्षाव करणार. दोघा नवरा बायकोंचे लोकेशन एकच आहे, नोकरीत बदली नको म्हणून हे पाऊल उचलले आहे. मर मर करून आपण तालुक्याच्या बाहेर जाऊन धाडसानं शिकवायचं, त्यांनी मात्र मेल्या मड्यावरचं लोणी खायचं. विश्वास बसत नाही. किती हा स्वार्थ म्हणायचा. उच्च शिक्षित असूनही समाजाचा घात करायचा. मुलाची ॲडमिशन झाली, बदली झाली की उजळ माथ्यानं फिरतील. आम्ही पुन्हा एक झालो, दिंडोरा पिटून सांगतील. नोकरी नव्हती तेव्हा देवाला साकडं घालायचो, पापपुण्याची बेरीज मनात करायचो. समाजात अपंगांचे प्रमाण सत्तर टक्क्यांच्या पुढे गेले. अहो समाजात अपंगांचं प्रमाण सत्तर टक्क्यांच्या पुढे गेले तरी शासनाने डोळ्यावर झापडे घातले. कॅन्सरसुद्धा काहींनी खोटाच दाखवला. हा त्यांचा निर्णय हृदयाला पीळ पाडणारा वाटला. हात अखूड पाय नाही असे अपंगत्व डोळ्यांनी दिसेल, मनाचे हे खोटे अपंगत्व कसे पचनी पडेल? नेते मंडळी, आदर्श शिक्षक, समाजसेवक सारे सारे आहेत यात. म्हणून तर प्रकरणाला बाहेर काढायला कोणीच घालत नाही हात. मूक गिळून खरे अपंग लोकही शांत बसले. मूक गिळून खरे अपंग लोकही शांत बसले. संवर्ग दोन तीन चारला एकत्र येऊन का नाही लढावेसे वाटले? पत्रकारांनी वाचा फोडली, प्रकरण गाजतं आहे. पत्रकारांनी वाचा फोडली, प्रकरण गाजतं आहे, काहीच होणार नाही हो, गुन्हेगारच सांगत आहेत.
शंभर टक्के धडधाकट शिक्षकच सक्षम पिढी घडवतील. शंभर टक्के धडधाकट शिक्षकच सक्षम पिढी घडवतील. पालक ग्रामस्थ पुढं येऊन असे शिक्षकच नको म्हणून सांगतील. अशा मित्रमैत्रिणींना मोठ्या मनानं आपण पदरात घेतोय आणि स्वतः मात्र कुटुंबाची घडी विस्कटवतोय. अशा या मांजरांच्या गळ्यात घंटा कोण बांधणार? अशा या मांजरांच्या गळ्यात घंटा कोण बांधणार? चोरून दूध पिणाऱ्याला धडा कोण शिकवणार? बदली घोषित झालं की ऐकायला येत नाही. अहो, बदली घोषित झाली की ऐकायला येत नाही. डोक्यावरच्या गोळ्या चालू आहेत, सांगायला लाज वाटत नाही. आपल्याच शिक्षकांचा खोटारडेपणा किती हो सांगायचा, गैरमार्गाचा किती पाढा वाचायचा. रोजच्या पगारात अपंग भत्ते घेतो आपण, रोजच्या पगारात अपंग भत्ते घेतो, शासनाचेच पैसे उघडपणे लुटतो. माहीत आहे का तुम्हाला? माहीत आहे का तुम्हाला? बदली पात्र शिक्षक हे एवढ्यातलीच यादी दिसली, खरी यादी तर गुलदस्त्यात लपली. पात्र नसणारे चेहरे लांबून गंमत पाहत आहेत, आता तरी सुटलो म्हणून शांत झोप घेत आहेत. अरे अन्यायग्रस्तांनो जागे व्हा, अरे अन्यायग्रस्तांनो जागे व्हा. हो, पण थांबा, किती आपल्यासारखे राहिले? वळून थोडे मागे पाहिले. शासन दरबारी आता पदर पसरून म्हणणं आहे, संवर्गच नको आम्हाला, कशासाठी हव्यात बदल्या तुम्हाला? शासन दरबारी आता पदर पसरून म्हणणं आहे, संवर्गच नको आम्हाला, कशासाठी हव्यात बदल्या तुम्हाला? करायच्याच असतील बदल्या तर सगळ्यांना मशीनमध्ये घाला, पात्र अपात्र सर्वच अपंगांची बॉडी चेक करा. अहो, सक्षम आहोत आम्ही, पगार घेतो. अहो सक्षम आहोत आम्ही, पगार घेतो. घटस्फोटित असलो तर पोटगी मागतो. आपल्या संसाराचा शासनाशी संबंध काय? आपल्या संसाराचा शासनाशी संबंध काय? नांदा किंवा नका नांदू, बदलीत विषय काय? मनातलं सारं दुःख शब्दात मांडते. आज मनातलं खदखदणारं हे सारं दुःख शब्दात मांडते. खूप झाली चर्चा, आता थोडी थांबते. माझी मुलं म्हणजे माझे विद्यार्थी हेच माझे दैवत, तेच न्याय करतील. माझी मुलंच माझे दैवत, तेच न्याय करतील. वाममार्ग वापरला नाही म्हणून तेच आशीर्वाद देतील, तेच आशीर्वाद देतील.